वटवाघळांना आपल्या कुशीत सामावून घेणारं हे आहे devgad तालुक्यातील वाडा गावामधील विमलेश्वराचं कोरीव मंदिर. कोकणातील मंदिरांमध्ये वटवाघळांचा अधिवास असणे हे काही निराळे नाही. मात्र विमलेश्वराच्या मंदिरात अधिवास करणाऱ्या वटवाघळांच्या दोन प्रजातींची वसाहत वेगळी ठरते. कारण मंदिराच्या सभामंडपात फळं खाणाऱ्या शाकाहारी वटवाघळांची वसाहत आहे, तर मंदिराबाहेरच्या जागेत म्हणजेच पडवीत कीटकभक्षी म्हणजेच मांसाहारी वटवाघळांची वसाहत नांदते. जणू काही विमलेश्वरानेच वटवाघळांच्या या दोन्ही प्रजातींमध्ये सीमा आखून दिली आहे.
हे पुरातन देवस्थान आहे. हे देवस्थान जवळजवळ अ, पांडवकालीन देवस्थान आहे अशी आख्यायिका आमच्याकडे आहे. कारण अ, त्याच्या या देवस्थानाच्या अगोदर आजूबाजूला पंचक्रोशीत देवस्थान नव नव्हते. आत्ता हे देवस्थान अ, जरी स्वयंभू म्हटलं तरी स्वयंभू कसं आहे, शंकर आणि पार्वती यांच्या मिलनातनं ते लिंग आणि साळुंकी ही तयार होते. मग त्यामुळं हे देवस्थान पांडवकालीन असल्यामुळं ते कधी स्थापन झालं आणि कोणी केलं याचा शिलालेख इथं नाही आहे.
जगातील एकमेव उडणारा सस्तन प्राणी म्हणजे वटवाघूळ. वटवाघळांमध्ये फलाहारी आणि कीटकभक्षी असे दोन प्रकार आढळतात. पर्यावरणीय परिसंस्थेत कीटकभक्षी वटवाघळं ही कीटक नियंत्रक म्हणून काम करतात, कारण दहा ग्रॅम वजनाचा एक प्रौढ कीटकभक्षी वटवाघूळ एका तासात सहाशे ते सातशेच्या संख्येत छोटे कीटक खाऊ शकतो. तर शाकाहारी वटवाघळं व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या काजू, फणस, केळी या झाडांचे परागीभवन करतात. तसेच एकशे साठपेक्षा अधिक जंगली वनस्पतींची फळं खाऊन विष्ठेवाटे त्यांच्या बियांच्या प्रसारणास मदत करतात. या विमलेश्वराच्या देवालयात फलाहारी आणि कीटकभक्षी या प्रकारातील वटवाघळांच्या दोन प्रजाती सापडतात.
हे बांधकाम जांभ्या दगडात खोदलेलं आहे. हा पुढचा भाग जो पडवीचा आहे तेवढा बांधलेला आहे आणि तो सुद्धा विदाऊट सिमेंटने बांधलेला आहे. म्हणजे क अ, पूर्वी दगड हे खाचून बसवायचे आणि त्याच्यात चाव्या बसवून ते फिट करायचे. अशा पद्धतीचं हे बांधकाम आहे. हे संपूर्ण दगडाचं आहे. त्याच्यानंतर वर प्लास्टर केलं ती गोष्ट निराळी. पण ते अ, हे पुढचं बांधकाम तेवढं आहे आणि बाकीचं आठ खांबावर देऊळ आतमधले खोदलेले आहेत. आठही खांब खोदलेले आहेत. वरचा भाग जो आहे तोही तसाच आहे गाभारा. आणि त्या गाभाऱ्यात दिवसभर आम्ही जरी एक अ, दोन तीन दिवस जरी अकरा धारेची गळती लावली तरी ते पाणी बाहेर पडत नाही. कुठं जातं ते? एक खाली म्हणजे खालचा भाग पोकळ ठेवलेला आहे की काय आहे याचं आम्ही काय मुळाशी गेलेलो नाही, आम्हाला काय माहीत नाही.
विमलेश्वर म्हणजेच भगवान शंकर. शंकराच्या मंदिरात बहुतेक वेळा पायऱ्या उतरून गर्भगृहात जावे लागते. मात्र विमलेश्वराच्या देवालयात पायऱ्या चढून गर्भगृहात जावे लागते. हे या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य. मंदिराच्या सभामंडपात लेशीनॉल्ट fruit bat प्रजातीच्या शाकाहारी वटवाघळांची वसाहत मोठ्या संख्येत आहे. महाराष्ट्रात साधारण फलाहारी वटवाघळांच्या अंदाजे तीन प्रजाती सापडतात. यामधील आपल्या सर्वांच्या परिचयाचे वटवाघूळ म्हणजे झाडांवर उलटे लटकणारे flying fox. शाकाहारी वटवाघळांचे तोंड हे श्वानाच्या मुखासारखे असते, म्हणजेच त्यांचे मुस्कट हे लांबट असते. विमलेश्वराच्या सभामंडपातील लेशीनॉल्ट fruit bat हे चाळीस ते नव्वद ग्रॅम वजनाचे वटवाघूळ आहे. राखाडी तपकिरी रंगाची असणारी ही वाघळं विविध प्रकारच्या जंगलाबरोबरच मानवी वस्ती असलेल्या शहरीकरण झालेल्या भागातही आढळतात. मात्र प्रामुख्याने काही हजारांच्या संख्येत गुहा, पडक्या इमारती आणि बोगद्यांसारख्या ठिकाणी निवास करतात. या वाघळांच्या आहारात फुले, फळे, परागकण आणि मधाचा समावेश असतो. ही जात तोंडातील जिभेची हालचाल करून उच्च कंपन क्षमतेचे ध्वनी काढू शकते, ज्याला टंग क्लिक असे म्हटले जाते. तर विमलेश्वर देवालयाच्या पडवीत लटकणारी ही कीटकभक्षी वटवाघळं आहेत टोंब बॅट प्रजातीची. जुने वाडे, थडगी आणि गुहांमधील वास्तव्यामुळे या प्रजातीला टोंब बॅट म्हणून संबोधलं जातं. मध्यम आकाराची ही वटवाघळं अतिशय सामाजिक असून बहुतेक वेळा ती शेकडोच्या संख्येने वसाहती करून राहतात. गुहा, पडक्या इमारती, देवळांमध्ये अधिवास करतात. शरीरावर तपकिरी राखाडी रंगाचे केस असणाऱ्या या वटवाघळांना जाड आवरण असणारी एक लोंबकणारी शेपटी असते. आपल्या पंखावरील नख्या आणि पायांच्या मदतीने ते भिंतींवर आणि गुहांमधील खाचखळग्यांमध्ये लटकतात आणि त्याच सहाय्याने भिंतींवर सहजतेने हालचाल करतात. अतिशय वेगाने मुक्त वातावरणात उडणारी ही वाघळं ढालकिडे, बीटल, पतंग, नाकतोडे, रातकिडे आणि झुरळ खातात.
जी ती वटवाघळ जी आहे ही अनादिकालापासून आहे. गुंफा असल्यामुळं आतमध्ये पूर्वी काही लाईट नव्हता.
त्यामुळं ती गुंफा होती. आतमध्ये अंधार असायचा. फक्त एक मिणमिणचा दिवा लावला जायचा. आता झालंय काय, आता लाईट आला, सगळीकडे लाईट आला. आता संपूर्ण त्याच्यात उजेड असतो. तरीसुद्धा ती जिथं खाच खळगा मिळतो तिथं नखं लावून ती राहतात. आता त्या वटवाघळांना बाहेर काढणं आम्हाला शक्य नाही. कारण आम्ही देवाला कौल प्रसाद लावणारी माणसं. आम्ही देवाला कौल प्रसाद लावून त्यांना बाबा दरवाजा करतो म्हणजे आत घुसणार नाही, असं ते विचारलं होतं. पण ते आम्हाला परमिशन नाही. दरवाजा करायलाही परमिशन नाही आणि काय नाही. इथे तिन्ही दरवाजे हे आतमध्ये जायला मोकळे आहेत. त्याच्यामुळं आम्ही काय त्या भानगड, फक्त आमचं साफ करणं एवढंच आम्हाला काम लागतं. ते हरकत नाही. कारण ज- परमेश्वराला जर ती अनादिकालापासून हवी असतील तर आपण कोण मारणार आहे प्राण्यांना? म्हणून आम्ही ती तशीच ठेवली. फक्त विष्ठा तिथं खाली पडते तेवढ्यापुरती घाण होते, ती आम्ही साफ करतो. अ, आठवड्यातनं एकदा सगळं देऊळ धु धुवून काढतो संपूर्ण. आणि बाकी नित्यनेमाची पूजा, झाडू, कचरा मारणे, साफ करणे सगळं हे आमचं चालू आहे. आम्ही अनाधिकारापासून सेवा हे काय अंतर ठेवलेलं नाही.
गुरव यांनी सांगितल्याप्रमाणे या वटवाघळांना विमलेश्वरानेच कौलरूपी आश्रय दिलाय. मात्र वटवाघळं ही दोनशेपेक्षा जास्त संसर्गजन्य रोगांच्या विषाणूची वाहक असल्याकारणाने त्यांच्यामुळे रोगप्रसार होतो असा एक समज आहे.
वटवाघळांमुळे कुठल्याच प्रकारच्या विषाणूंचं डायरेक्ट प्रसार होत नाही. याचं एक उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोरच आहे. भारतामध्ये किंवा जगभर काम करणारे जे वटवाघूळ संशोधक आहेत त्यांना करोना यायच्या आधी असे कुठल्याच प्रकारच्या विषाणूंमुळे आजार झालेले नाही आहेत. वश वटवाघळांकडून मानवाकडे या विषाणूंचा प्रसार होण्यासाठी बहुतेक वेळा काहीतरी आपल्याला एक इंटरमिडिएट होस्ट लागतो, ज्याच्यामध्ये हा व्हायरस पहिला जातो, तिकडे त्या व्हायरसमध्ये म्युटेशन हो होऊन नंतर तो मनुष्य प्राण्यावर काहीतरी त्याच्यापासून आजार होऊ शकतो किंवा अपाय होऊ शकतो.
वटवाघळांप्रती समाजात असणारा दुर्लक्षितपणा आणि गैरसमज दूर होण्याची गरज आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही कोणत्या मंदिरात वटवाघळं पाहिलेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी MahaMTBला सबस्क्राईब करा. धन्यवाद.